स्टार्ट.
मुंबईकडून येताना एस टी स्टँडपासून, दापोली एस टी स्टँडपासून वन पॉईंट टू किलोमीटरवरती राईट साईडला आपलं हे रेस्टॉरंट आहे, स्वाद मराठी रेस्टॉरंट. अस्सल मराठी साथ तुमची, मेहनत आमची. हे मराठी रेस्टॉरंट अस्सल कोकणी पदार्थांनी अं, असंख्य असे पदार्थ अ, आपल्याकडे देतो. आता तुम्ही पाहू शकता की आपण ह्या ठिकाणी खूप असा ओपन स्पेस आहे, टू व्हीलरसाठी जागा आहे पार्किंगसाठी. तसेच एका वेळी चौसष्ट लोक एकत्र बसू शकतात, त्यामुळे मोठा ग्रुपही इकडे अ, स- सहजरित्या बसू शकतो किंवा पार्टीज करू शकतो. तसेच कार पार्किंगसाठी कार पार्किंगसाठी सुद्धा एक दहा ते पंधरा कार एका वेळी पार्क होऊ शकतात. एवढा अ, जवळजवळ तीन ते चार हजार स्क्वेअर फूटचा जागा अ, कार पार्किंगसाठी आपण रिझर्व्ह ठेवलेला आहे. त्यानंतर आपण रेस्टॉरंटमध्ये फ्री वायफाय सुविधा देतो. तसेच अ, आजूबाजूच्या परिसरामध्ये सिटी सेंटरपासून साधारणतः तीन ते चार किलोमीटरच्या अंतरामध्ये फ्री होम डिलिव्हरी आपण सुविधा देत आहोत. अ, आणि कस्टमरसाठी खूप साऱ्या असे पदार्थ, कोकणी पदार्थ, व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ खास घेऊन आले आहे तुमच्यासाठी स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोली. तुम्ही अ, दाप मुंबईकडून येताना दापोली एस टी स्टँडपासून one point two kilometre opposite P N B bank Gimavane या ठिकाणी आपलं हे लोकेशन आहे. आणि अ, काही इन्क्वायरीसाठी कॉल करण्यासाठी कॉल करायचं असेल तर आम्हाला nine six three seven four one four six five six या नंबरवर फोन करून तुम्ही अ, आमच्या रेस्टॉरंटला व्हिजिट करू शकता किंवा जर आला असेल दापोलीत तर जवळपास आमच्या या ठिकाणी होम डिलिव्हरीसुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये अवेलेबल आहे. तर ती होम डिलिव्हरीची सुविधाचा सा लाभसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता असं असे असंख्य पदार्थ आणि अस्सल कोकणी चव घेण्यासाठी स्वाद मराठी रेस्टॉरंट दापोलीला नक्की भेट द्या.